राज्यामधील शाळा आजपासून गजबजलेल्या आहेत. यावर्षीपासून नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी केली जाणार आहे आणि त्यात आज शाळांना सुरुवात होते आहे. अनेक शाळांमध्ये विविध प्रवेशोत्सव कार्यक्रमांचं आयोजन सुद्धा करण्यात आलेलं आहे. चिमुकले आज अनेक पहिल्यांदा शाळेमध्ये जाणार आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा आजचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा मोठा असा दिवस आणि अनेक शाळांमध्ये विविध प्रवेशोत्सव कार्यक्रमांचं या निमित्तानं आयोजन करण्यात आले, त्याची दृश्य आपण बघतोय. मोठ्या उन्हाळी सुट्टीनंतर आता चिमुकले पुन्हा एकदा शाळेची वाट धरतायत आणि आज तो शाळेचा पहिला दिवस आहे आणि त्याचा उत्साह अनेकांच्या चेहऱ्यावरती दिसतोय. पुणे संभाजीनगरमधली दृश्य आपण बघतोय. पुण्यामध्ये मोठी हजेरी आजच्या या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांची आणि दुसरीकडे संभाजीनगरमध्ये आपण बघतोय की विद्यार्थ्यांचं चिमुकल्यांचं स्वागत करण्यासाठी जय्यत तयारी आपल्याला शिक्षकांची दिसते. या ठिकाणी शाळांकडनं सुद्धा विविध प्रवेशोत्सव कार्यक्रमांचं आयोजन ठिकठिकाणी करण्यात आले, त्याची काही दृश्य.
राज्यातील मराठी माध्यमाच्या प्राथमिक आणि माध्यमिक शाळांच्या आजपासून खरं तर सुरुवात झाली आहे आणि सकाळपासूनच विद्यार्थ्यांचा जो उत्साह आहे तो आपल्याला पाहायला मिळतोय.
आपल्या संस्थेच्या 13 शाळांमधून, आपल्या संस्थेच्या सर्व शाळांमधून जे आपल्या शाळेतले 13 विद्यार्थी यशस्वी झालेले आहेत त्यांचं आपण आधी इथे बक्षीस देऊन कौतुक करूया.
पुण्यातल्या माधव सदाशिवराव गोळवलकर गुरुजी विद्यालयामधले हे सगळे विद्यार्थी आहेत. त्यांच्या शिष्यवृत्ती सुद्धा भेटणार आहे, त्यांचं स्वागत केलं जात आहे, त्यांना सूचना दिल्या जात आहेत आणि मोठा उत्साह आहे.
बघा संख्या किती मोठी आहे, 13 संख्या आहे, लक्षात ठेवा. आणि विशेष प्रावीण्य मिळालेले किती विद्यार्थी आहेत तर 7, बरोबर ना?
सकाळपासून पुण्यामध्ये जे वेगवेगळ्या शाळेमधल्या विद्यार्थ्यांचं स्वागत केलं जात आहे, गुलाबपुष्प देऊन स्वागत केलं जात आहे आणि विद्यार्थ्यांमध्ये शैक्षणिक भीती निर्माण होऊ नये आणि शिक्षण हे अगदी मोकळ्या वातावरणात त्यांना घेता यावं यासाठी या सगळ्या सुखसुविधा ज्या आहेत त्या विद्यार्थ्यांना दिल्या जात आहेत आणि विद्यार्थी मोठ्या प्रमाणामध्ये आज शाळेत दाखल झालेले आपल्याला पाहायला मिळतात.
असे एकूणात 20 विद्यार्थी यशस्वी झालेले आहेत. आपण जोरात टाळ्या वाजवून त्या विद्यार्थ्यांचं अभिनंदन करूया. मी आपल्या शाळेचे मुख्याध्यापक श्री बाबू कुलकर्णी त्यांनी विद्यार्थ्यांचं कौतुक करावं.
या शाळेचे जे शिक्षक आहेत ते आपल्यासोबत आहेत. सर, कशा प्रकारे तुम्ही आज विद्यार्थ्यांचं स्वागत केलंय, विद्यार्थ्यांचा प्रतिसाद कसा आहे?
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ज्या विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप मिळालेली आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचा आपण आज सत्कार करणार आहोत आणि या पद्धतीने आपण स्वागत करतोय विद्यार्थ्यांचं की जेणेकरून इतर विद्यार्थ्यांना सुद्धा त्यातून स्फूर्ती मिळेल, इतर मुलंही अभ्यासाला लागतील.
सगळे जे विद्यार्थी आहेत, आपण जर पाठीमागे बघितलं तर स्वागताचा बोर्ड लावलेला आहे, पहिलेच्या विद्यार्थ्यांना सुस्वागतम करण्यात आलेला आहे आणि विद्यार्थ्यांमध्ये उत्साह आहे. आज खरं तर पहिला दिवस आहे शाळेचा. शाळेतली सगळी भीती जी आहे ती घालवण्याचा प्रयत्न शाळेकडून करण्यात येतोय.
साळसकर रमा पराग
त्यांचा सत्कार करून त्यांना प्रोत्साहन दिलं जात आहे आणि आज मोठ्या प्रमाणात पुण्यात दुपारच्या सत्रात सुद्धा विविध सामाजिक संघटना, राजकीय पक्ष विद्यार्थ्यांचं स्वागत करणार आहेत.
आली आहे का रमा? ये मग रमा पुढे. कुलकर्णी प्रीता अमित आली आहे का प्रीता?
व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकरसह बालाजी पोद्दार, pudhari news, पुणे.
नाही.
आणि थेट जाऊया आता संभाजीनगरमध्ये. आपले प्रतिनिधी सुमित पवार सध्या आपल्यासोबत आहेत. सुमित, शाळेचा पहिला दिवस आणि आपण बघतोय संभाजीनगरमधली दृश्य आहेत समोर की विद्यार्थी एकदम वेगळ्या वेशभूषेमध्ये शाळेमध्ये आलेले दिसत आहेत. तयारी सुद्धा जंगी दिसतेय. काही जणांनी शाळेचा गणवेश घातलाय तर काही जणांनी अगदी घरचे कपडे आहेत आणि शाळेमध्ये सुद्धा शिक्षकांमध्ये सुद्धा उत्साह दिसतोय. सुमित,
नक्कीच गुरु. राज्यभरातली शाळा आज सुरुवात होत आहे आणि त्यासाठी पुणे जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात उत्साह दिसत आहे. त्याचप्रमाणे शिक्षक वर्गामध्ये देखील मोठ्या प्रमाणात उत्साह दिसत आहे. आपण संभाजीनगरातील गोदर महाविद्यालयात आहोत आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शिक्षकांनी विद्यार्थ्यांच्या आगमनाची स्वागतासाठी तयारी केलेली आहे. या ठिकाणी फुलांचं वगैरे डेकोरेशन वगैरे केलेलं आहे, त्यांचं डेकोरेशन केलेलं आहे. त्यासोबत या गोदर पब्लिक स्कूलच्या मुख्य प्राचार्य पण आहेत, त्यांचा संपर्क करण्याचा प्रयत्न करू.
प्राचार्य.
मॅडम, काय सांगाल, आज विद्यार्थ्यांचा पहिला दिवस आहे, काय वातावरण?
आज विद्यार्थ्यांचा पहिला दिवस आहे शाळेचा आणि खूप उत्साहात विद्यार्थी आलेले आहेत. पाऊस पडलेला नाहीये सध्या संभाजीनगरमध्ये, तरी एवढ्या उन्हामध्ये विद्यार्थी खूप उत्साहात आणि वेगवेगळ्या वेशभूषेमध्ये आलेले आहेत. आम्हीही त्यांच्या स्वागताची संपूर्ण तयारी केलेली आहे. शिक्षकांनी, विद्यार्थी मदतीला होते आमच्या. आम्ही यावेळेस शैक्षणिक थीम ठेवलेली आहे, त्यामुळे तुम्हाला दिसेल की पूर्ण आमचं वातावरण शैक्षणिक झालेलं आहे. ते स्केल, वेगवेगळ्या विषयाचे इथं माहिती दिलेली आहे, विज्ञानाचं प्रदर्शन लावलेलं आहे.
सुमित, म्हणजेच जसा उत्साह, जशी लगबग ही विद्यार्थ्यांची, त्यांच्या पालकांची आजच्या दिवशी आहे, तशीच लगबग ही शाळेमध्ये सगळ्या शिक्षकांची सुद्धा बघायला मिळते. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी, दृश्य पोहोचवल्याबद्दल धन्यवाद.